नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गौराई स्पेशल आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीच्या पिठाची शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम मस्त लागते आणि खूप पौष्टिक अशी शेव तयार होते. अजिबात तेलकट होत नाही, एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत शेव तयार होते. या अगोदर तुम्ही बऱ्याच प्रकारच्या शेव खाल्ल्या असतील, पण ज्वारीच्या पिठाची शेव खाल्ली आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. तर आज मी तुम्हाला गौराई स्पेशल ही रेसिपी दाखवते आहे आणि आपला रविवार स्पेशल मिलेटचा दिवस आहे, त्यामुळे मी ज्वारीच्या पिठाची शेव कशी करायची ते दाखवणार आहे. मस्त शेव तयार होते, या पद्धतीने नक्की करून पहा. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला ज्वारीच्या भाजणीची चकली कशी करायची, ज्वारीची भाजणी कशी करायची, त्याचबरोबर गव्हाच्या पिठापासून मी तुम्हाला खाजा कसा तयार करायचा, खारी शंकरपाळी कशी तयार करायची, हे या बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहेत. त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की पाहू शकता. एकदम मस्त आणि सोप्या रेसिपी आहे आणि या खास गौरी स्पेशल जेवढ्या रेसिपी आहे ती त्या रेसिपी मी मैदा विरहित दाखवलेल्या आहेत. एकदम खमंग आणि खुसखुशीत मस्त अशा पौष्टिक रेसिपी आहे, नक्की पाहू शकता. मैदा विरहित रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची शेव करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तेल लागणार आहे, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी आपल्याला हळद लागणार आहे. तर आता हे पीठ आपण सुरुवातीला मळून घेऊयात. एका परातीमध्ये आपण ही पीठं काढून घेऊयात. एक वाटी ज्वारीचं पीठ आणि ज्वारीच्या पिठाला बाइंडिंग यावी म्हणून आपण यामध्ये बेसनचं पीठ घालतोय. तर एक वाटीसाठी अर्धी वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार लाल तिखट घालूयात, किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण चवीला ही शेव खूप मस्त लागते, त्यासाठी मी लाल तिखट घालते. चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी हळद घालूया, रंग छान यावा म्हणून हिंग आणि ओवा. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, तर आपल्याला हे जे पीठ आहे ते गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात.
सुरुवातीला थोडंसं घालून हे चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. यामध्ये आपल्याला आणखीन पाणी लागणार आहे. यामध्ये आणखी पाणी घालूयात. परत हे चमच्याने मिक्स करून घेऊया आणि थोडंसं थंड झालं की आपण हे हाताने मळून घेऊयात. आणखीन एक इथे मी तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला बेसनचं पीठ खायचंच नसेल, शक्यतो बेसनचं पीठ पचायला जड असतं म्हणून खाणं टाळलं जातं, तर तुम्हाला जर शेव आवडत असेल आणि बेसनचं पीठ खायचं नसेल तर तुम्ही या ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं नाचणीचं पीठ घातलं तरी सुद्धा चालेल. ती सुद्धा शेव एकदम मस्त खमंग होते आणि खूप पौष्टिक होते, पचायला हलकी फुलकी अशी शेव तयार होते. तर आता हे आपण थोडंसं थंड झाले हाताने मळून घेऊयात. याचा एक गोळा तयार करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला याचा थोडासा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट म्हणजे खूप जास्त घट्टही नाही असा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे आणि नंतर हे एका बाजूला ठेवायचं आहे. जसजशी आपण शेव करू तसतसं हे पीठ थोडं थोडं बाजूला घेऊन आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याची शेव तयार करायची आहे. तर हे मी इथंच बाजूला ठेवते आणि यातला एक छोटासा गोळा काढून घेऊयात आणि याला परत थोडंसं कोमट पाणी लावून हे मळून घेऊयात. थोडंसं कोमट पाणी घेतलंय, त्यामध्ये आपण हे छान असं मळून घेऊयात. हे पीठ मळताना मी यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. माझ्याकडून व्हिडिओ कट झालेला आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून यामध्ये दोन चमचे तेल घालावं, म्हणजे आपली जी शेव आहे ते खुसखुशीत होते, त्यासाठी तेल घालावं. तर आता आपण हे छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण या चकलीच्या साच्यामध्ये ही शेवची प्लेट घातलेली आहे, यामध्ये आपण हे पीठ भरून घेऊयात. याला झाकण लावून याची शेव आपण तयार करून घेऊयात. तेल मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅस आपण मध्यम करूयात आणि शेव करून घेऊयात. तर सुरुवातीला आपण छोटे छोटे असे हे पहा अशा पद्धतीने छोटे छोटे याचे वेड करून घ्यायचे आहेत. किंवा तुमची जर शेव खूप जास्त तेल असेल आणि खूप तेलामध्ये पसरत असेल तर तुम्ही छोटंसं भांडं घेऊ शकता किंवा तुमच्याकडे सपट बुडाचा पॅन असेल तर तो तुम्ही वापरला तरी चालेल. आता आपण ही दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात.
छान थोडासा लालसर गुलाबी रंग आला की काढून घ्यायची, जेणेकरून ही शेव आपली छान शेवटपर्यंत कुरकुरीत राहावी यासाठी आपल्याला ही शेव छान तळून घ्यायची आहे, म्हणजे मऊ पडणार नाही. आता आपण ही काढून घेऊयात. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम मोकळी सळसळीत अशी ही शेव तयार झालेली आहे. अजिबात एकमेकांना चिकटलेली नाही, एकदम मस्त अशी कुरकुरीत शेव आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीची शेव सुद्धा करून घेऊयात. गौराई स्पेशल खमंग खुसखुशीत पचायला हलकी एकदम चविष्ट अशी ज्वारीच्या पिठाची शेव आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय किती मस्त अशी दिसते आणि खायला तर एकदम खमंग लागते, पचायला एकदम हलकी आहे. जर तुम्ही फक्त बेसनच्या पिठाची जर शेव केली तर ती पचायला थोडीशी जड जाते, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी शेव बनवू शकता. एकदम मस्त कुरकुरीत आणि खमंग अशी शेव तयार होते. त्याचबरोबर ही शेव खूप दिवस टिकते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांना खायला एकदम मस्त अशी शेव आपली तयार झालेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, खमंग तोंडाला चव आणणारी ही शेव तयार झालेली आहे. गौराई स्पेशल ही रेसिपी आज आपण केलेली आहे आणि त्याचबरोबर रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते आहे. अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक मिलेटपासून शेव तयार करू शकता किंवा खमंग असे पदार्थ तयार करू शकता. आणि या सगळ्या रेसिपी पाहण्यासाठी देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर या रेसिपी आवडत असतील, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.